कुंभेफळ गावातील गावभेट दौऱ्यासाठी आमच्यासोबत आलेले राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष आदरणीय सुरेशजी गडाख साहेब, त्याचबरोबर ज्यांनी सुंदर असं मनोगत व्यक्त केलं ते प्रमोदजी मंडलिक साहेब, या गावामध्ये 8 वर्ष ज्यांनी सर्व्हिस केली त्या आमच्या शेंगाळ मॅडम, शेंगाळ सर इथं मंचावर उपस्थित, हनुमानदादा पांडे, साहेबराव दादा पांडे, सखाराम दादा कोटकर, उमेश दादा कोटकर, प्रभाकर दादा कोटकर, रोहिदास दादा कोटकर, नवनाथजी पांडे, साहेबराव दादा कोटकर, गणपतजी कोटकर, संभाजी दादा कोटकर, दगडू दादा कोटकर, विजयजी कोटकर, अशोकजी पांडे, दत्तात्रय दादा पांडे, महेशजी कोटकर, भागवत दादा कोटकर, विश्वासजी पांडे, प्रतीकजी पांडे, गणेशजी शिंदे, मदनजी पांडे, अनिकेत दादा भालेराव, योगेशजी पांडे, खास करून प्रचंड उत्साहाने इथं उपस्थित शिवशाही शिवा प्रतिष्ठान त्यांचे सर्वच कार्यकर्ते आणि कुंभेफळ गावातील सर्वच ज्येष्ठ मंडळी आणि तरुण सहकारी मित्रांनो, आज या कुंभेफळ गावामध्ये आल्यानंतर खास करून ज्यांची आठवण येते ते स्वर्गीय मीनानाथजी पांडे साहेब, प्रथमतः त्यांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो. सखाराम दादा मीनानाथ पांडे साहेबांचं माझ्या मनामध्ये एक वेगळं स्थान होतं आणि ती भावना माझ्यामध्ये दहाव्याच्या श्रद्धांजलीमध्ये देखील मी ती बोलून गेलो की पांडे साहेब माझ्या गुरुस्थानी होते. एक प्रचंड हुशार माणूस आपल्या तालुक्याने आज गमावलेला आहे. आज खरं तर मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा वारा व्हायला लागलाय, अकोला तालुक्यामध्ये विधानसभेचा वारा व्हायला लागलाय. 29 तारखेला आपल्या सर्वांच्या साक्षीने आदरणीय सुप्रियाताईंच्या उपस्थितीमध्ये आपण माझा उमेदवारी अर्ज भरला. आपण कोणत्या गटाकडनं? महाविकास आघाडीकडनं अर्ज भरला. समोरच्या उमेदवाराला महायुतीच्या उमेदवाराने अर्ज भरला. 4 तारीख उमेदवारी अर्ज मागे घ्यायची तारीख होती, परंतु या तालुक्याने एक वेगळं दिवस त्या दिवशी बघितला, सरसकट सगळे अर्ज तसेच राहिले. हे का राहिले? कारण की ही निवडणूक आता महाविकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी झालेली आहे. भारतीय जनता पार्टीने या अपक्ष उमेदवारांना रसद पुरवली, चहा पाणी दिला आणि मत विभाजन होण्यासाठी त्यांना उभं केलेलं आहे. त्यामुळं आता निवडणूक ही अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी सोबत राहिलेली नाहीये. ही निवडणूक थेट आपली भारतीय जनता पार्टी सोबत राहिली. जी भारतीय जनता पार्टी ज्यांनी 2.5 वर्षामध्ये आपल्या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडले, आपल्या शेतकऱ्यांना चांगला हमीभाव दिला नाही, आपल्या शेतकऱ्यांना कांद्यासाठी भांडावं लागलं, कांद्याच्या भावासाठी, सोयाबीनला चांगला भाव मिळावा त्याच्यासाठी भांडण करावं लागलं, दुधाचं आंदोलन करावं लागलं. इथं तरुण मोठ्या संख्येत आहे, तरुणांच्या आयुष्याची राग रंगोळी केली. प्रमोदजींनी उल्लेख केला उद्धव साहेबांबद्दल. अहो, ज्या उद्धव साहेबांनी चांगले उद्योगधंदे महाराष्ट्रात आणले होते ते उद्योगधंदे यांनी कुठे नेले? गुजरातमध्ये. तरुणांना मित्रांनो सांगू इच्छितो, या महायुती सरकारने मागच्या 2.5 वर्षामध्ये गोरगरीब सामान्य शेतकरी कुटुंबाचं शोषण केले. आज आपले पोरं मला भेटतात, अनेक जण म्हणतात दादा लग्न होत नाही, नोकरी पहा. मी त्यांना सांगितलं, आपलं सरकार आल्यानंतर आपल्या सरकारची प्रायोरिटीमध्ये 3 गोष्टी आहेत. युवकांसाठी जी प्रायोरिटी आहे महाविकास आघाडीची, 3 गोष्टी प्रायोरिटी लिस्टमध्ये आहे. तर कोणत्या 3 गोष्टी प्रमोदजी? नोकरी, नोकरी आणि नोकरी. आज या महाराष्ट्रातील तरुणांना फक्त नोकऱ्या पाहिजे. तुमच्या भूल दाखवा नको. लाडका भाऊ योजना, अहो 6 महिन्याचे गाजरं दाखवले, कशासाठी? फक्त मतदानासाठी. आता लाडका भाऊ काढला, लाडकी बहीण सुद्धा काढली, परंतु या योजना काढत असताना महागाई आकाशाला भिडली आहे, त्याच्यावर ते एक शब्द बोलत नाही. तेलाचा दर किती झाला त्याच्यावर बोलत नाही. जीएसटी लावली, बरोबर आहे, गॅसची टाकी किती महाग झाली त्याच्यावर यांचा एकही नेता बोलत नाही. आज मित्रांनो मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, आज जर शेतकऱ्यांना सुखाचे दिवस पाहिजे असतील तर आपल्याला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारासोबत राहावं लागेल, आदरणीय उद्धव साहेबांच्या विचारासोबत राहावं लागेल, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या विचारासोबत राहावं लागेल. आज विरोधक भाषण करता का आम्ही पुरोगामी विचाराचे, परंतु ज्या लोकांसोबत तुम्ही गेले ते लोक शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला मानत नाही. त्यांनी हा महाराष्ट्र जो पुरोगामी महाराष्ट्र आहे हा बर्बाद करायचा धंदा यांनी लावलेला आहे. त्यामुळं काळाची गरज आहे का आदरणीय पवार साहेबांच्या मागे भक्कमपणे उभं राहायचंय. आज 28 वर्षाचा तरुण म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, माझ्या वडिलांच्या पुण्याईने आदरणीय पवार साहेबांनी, महाविकास आघाडीने मला मोठी संधी दिली. आज मी माझ्या विजन तालुक्यामध्ये मित्रांनो मांडतो. मी माझ्या विजन मध्ये सांगतो का मला या तालुक्यामध्ये पर्यटन तालुका करायचा आहे, मला या तालुक्यामध्ये महिला दूध संघ काढायचा आहे, मला या तालुक्यामध्ये युवकांसाठी चांगल्या शिक्षण संस्था आणायच्या, मला या तालुक्यामध्ये चांगलं क्रीडा संकुलन करायचंय, मला या तालुक्यामध्ये माझ्या माय माऊल्यांसाठी जे काही बचत गट यांनी फक्त कागदावर रंगवले त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचंय. मी सांगतो की मला या तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला जोडधंद्याच्या माध्यमातून सक्षम करायचंय. सखाराम दादा सोपं उदाहरण देतो. आपण सर्व शेतकरी आहोत. दूध धंद्यामध्ये आता प्रमाण कमी झालंय, परंतु आपल्याला दूध धंद्यामध्ये मोठ्या प्रमाणात यायचंय. मी आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये फिरत असताना शिरपूरच्या गावामध्ये एक महेश नावाचा मुलगा आहे, त्यांनी त्याच्या घरामध्ये मशरूम उगवायला सुरुवात केली. मशरूमची शेती अगदी सोपं आहे. त्यांनी काय केलं, पेंडा घेतला, पेंड्याचा थर लावला, त्याच्यावर बेसन पीठ टाकलं, त्याच्यावर अळंबीची बी टाकली, मशरूमच्या बिया टाकल्या, त्याच्यावर परत थर थर थर. तुम्हाला मी सांगतो, आज तो लाखो रुपये कमवतोय. जर आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी जोडधंदा म्हणून जर मशरूमची शेती जरी केली तरी आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकतो. मला या तालुक्यामध्ये आमदार फक्त टक्केवारी आणि कमिशन बनवण्यासाठी मी कदापि उभं राहणार नाहीये, माझं ते विजन नाहीये. सखाराम दादा, तुम्हाला मी सांगतो, मला भ्रष्टाचार करायचा नाही, कमिशन खायचं नाही. आणि इथल्या तरुणांना देखील सांगतो, जर उद्या तुम्हाला कधी वाटलं कोणी ठेकेदार तुमच्यापर्यंत आला, कोणी अधिकारी तुमच्यापर्यंत आला आणि जर तो म्हटला या अमित भांगरेने आमच्याकडनं टक्केवारी घेतली, भ्रष्टाचार केलाय, तुम्ही भर चौकामध्ये कुठेही मला बोलवा, सखाराम दादांना बोलवा, हक्काने कान धरायला लावा. मी ते कधी करणार नाही. आमच्या कुटुंबाचा जे वारसा नाहीये, आमच्या कुटुंबाची जी संस्कृती नाहीये. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस मी चांगलं विजन घेऊन जातोय, लोकांना माझेच मुद्दे घेऊन भाषण करावं लागते, बरोबर आहे का नाही? हीच त्यांची खरं शोकांतिका आहे. 5 वर्ष तुम्ही कार्य केलं, काहीतरी वेगळं विजन मांडावं अशी माझी अपेक्षा होती, परंतु आमचेच मुद्दे घेऊन तुम्ही ही निवडणूक सामोरे जात आहे. माझ्यावर टीका केली, माझ्या कुटुंबावर टीका केली, माझ्या आईवर टीका केली. अहो आम्ही पण अमित भांगरे देखील यशवंतराव भांगरेंचा नातू आहे आणि अशोक भांगरेंचा मुलगा आहे. सुसंस्कृतपणा आमच्या रक्तात आहे, परंतु जर वेळ आली तर योग्य वेळेस योग्य उत्तर देखील आम्हाला देता येतं. परंतु आता महत्वाची निवडणूक आहे. मी ठरवले त्यांना घसरू द्या किती घसरायचंय, त्यांना बोलू द्या काय बोलायचंय, मुद्दे राहिले नाही, विकासावर बोलत नाही, माझ्यावर बोलायची वेळ आली आहे. ही खरी शोकांतिका आहे. परंतु मी विचारावर बोलणार आहे, विजनवर बोलणार आहे. या अकोले तालुक्याचं नाव या महाराष्ट्रामध्ये एक नंबरला कसं आणता येईल त्याच्यासाठी मी काम करणार आहे. आज तरुणांना तुम्हाला सांगतो, तुमच्यासारखीच तरुणाई प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर सोबतीला येते. तुमच्या सर्वांचे चेहरे पाहिल्यानंतर मला काय फिकीर नाहीये, एक आत्मविश्वास माझ्यामध्ये निर्माण झालाय. आणि तुम्हाला सांगतो, ही निवडणूक तुम्हाला हातात घ्यायची आहे. तुमचा भाऊ या निवडणुकीमध्ये उभा आहे. तुम्हाला स्वतःला उमेदवार म्हणून काम करायचंय, घरोघरी घर जायचंय. आपलं जे चिन्ह आहे तुतारी फुंकणारा माणूस, हे चिन्ह घेऊन तुम्हाला जायचंय. निवडणूक हातात घ्या, काळजी करू नका. पवार साहेब सोबतीला आहेत, उद्धव साहेब सोबतीला आहेत, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब आपल्या सोबतीला आहे. विजय आपला निश्चित आहे, त्यामुळे चिंता करायची गरज नाही. आज या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पाट पाण्याचे प्रश्न असू द्या, येणाऱ्या काळामध्ये त्याच्यासाठी देखील आपल्याला काम करायचंय. त्याचबरोबर इथल्या आरोग्याचे प्रश्न असू द्या. कालच मला बातमी मिळाली, शेंगाव मॅडम, रंदा या ठिकाणी एका 9 वर्षाच्या मुलाला सर्पदोष झाला. त्या बिचाऱ्या कुटुंबाकडं पैसे नव्हते, इथं तालुक्यामध्ये उपचार मिळाला नाही, त्यांनी लोकांकडनं पैसे गोळा केले, ते माझ्यापर्यंत देखील आले होते. त्यानंतर त्यांना नारायणगाव काळे फाट्याला हलवलं, तिथं त्यांचं बिल किती व्हावं, 9 लाख रुपये बिल झालं. आणि काल तो 9 वर्षाचा मुलगा मृत्युमुखी पडला. आज हे दिवस काय येत आहे? 2019 मध्ये ज्या वेळेस आपण यांना निवडून दिलं, अनेकांना वाटलं एका डॉक्टरला निवडून देतोय, तालुक्यामध्ये आरोग्य व्यवस्था सुधरल, परंतु ती सखारामदादा झाली नाही. मी माझ्या वडिलांना सुद्धा गमावलंय का आता या तालुक्यामध्ये आरोग्य व्यवस्था नव्हती. त्यामुळे मी त्या कोतुळच्या सभेमध्ये सांगितलं, माझं स्वप्न आहे का या राजूरमध्ये एक तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाणी मल्टी स्पेशालिटी चॅरिटेबल हॉस्पिटल उभारायचं. असं चांगलं विजन घेऊन चाललाय पुढं. आपल्याला फक्त रस्ते सभा मंडप करायचं नाही. अहो, या महायुती सरकारने केलंय का? कमीत कमी काळात जास्तीत जास्त निधी खर्च करून जास्तीत जास्त मलिदा कशात कमवता येईल, फक्त तेवढे कामं झाले. झालं का क्रीडा संकुलनवर काम? हा झालं का एखादं कॉलेजवर काम? करायचंच नाही ना, 5 वर्ष निघून जातील. हा मलिदा कसा भेटल? प्रचंड मलिदा यांनी खाल्लेला आहे मित्रांनो. अजून तर खूप दारुगोळे मी ठेवलेले आहेत, योग्य वेळेस काढतो. अजून 13 दिवसाचा प्रचार बाकी आहे, टप्प्या टप्प्यात काढू, टप्प्यात येउद्या करेक्ट कार्यक्रम लावू, काळजी करू नका. त्यामुळं मित्रांनो मी तुम्हाला विनंती करतो, वेळ भरपूर झालेला आहे. आज मी तालुक्यात जातोय, दगडू दादा प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर वडिलांचे जुने सहकारी मला मिळत आहेत आणि त्यांना बघितल्यानंतर एक गोष्टीची खंत पोरांनो एक वाटती. वयाच्या 28व्या वर्षी आदरणीय पवार साहेबांनी आयुष्यातली खूप मोठी लढाई करायची संधी मला दिली आहे, परंतु आज ही लढाई करत असताना माझे वडील माझ्या सोबत नाहीये, ह्या गोष्टीची मला खंत वाटतीये. त्यामुळे इथं बसलेल्या प्रत्येक ज्येष्ठाला मी विनंती करतोय, तुम्हाला या निवडणुकीमध्ये माझ्या वडिलांची जागा घ्यायची आहे. दगडू दादा, ही निवडणूक तुमचा पोरगा लढतोय या भूमिकेत तुम्हाला ही निवडणूक हातात घ्यायची आहे. तरुणांना मी सांगितलंय, या निवडणुकीमध्ये तुम्ही पुढे या, तुम्ही ही निवडणूक हातात घ्या. समोरच्यांनी किती मलिदा कमवू द्या, त्यांचा पैसा किती येऊ द्या, आपला तालुका हा कांदा नाहीये, आपला तालुका हा लाचार नाहीये, हा आपला तालुका स्वाभिमानी तालुका आहे, क्रांतिकारकांची भूमी आहे आपली. त्यामुळे आपल्याला घाबरायचं नाहीये. ते पैसे देतील, आमिष वाट देतील, परंतु काळजी करू नका, विजय आपला पक्का आहे. या अकोला तालुक्यातील जनतेने ज्या दिवशी पवार साहेब 19 जुलैला अकोल्यामध्ये आले होते त्याच दिवशी ठरवलं होतं की या विधानसभेला करायचं काय. आणि पवार साहेबांच्या भाषेत जर बोलायला गेलो, कोणाला कुठं बसवायचं या अकोला तालुक्यातील जनतेला चांगलं माहिती आहे. त्यामुळं मी आपल्या सर्वांना विनंती करतो, येत्या 20 तारखेला आपला अनुक्रमांक किती आहे? परमेश्वराला सुद्धा माहिती होतं की या अमित शाह सोबत त्याचे वडील नाहीयेत, आज त्याच्या विरोधात एक महाशक्ती आहे, म्हणून आपल्याला नंबर 1 दिलाय. आणि आणि जे EVM machine आहे, आपलं नाव एक नंबरला आहे, आपल्या खाली जेवढे नाव आहेत त्यांना मतदान म्हणजे कोणाला मतदान म्हणजे सगळ्यांपर्यंत निरोप व्यवस्थित पोहोचलेला आहे, चिंता करायची गरज नाही. त्यामुळे येत्या 20 तारखेला एक नंबरच्या अनुक्रमांक पुढच्या तुतारी फुंकणाऱ्या माणसाच्या चिन्हापुढे बटन दाबून तुम्ही या अकोले तालुक्यामध्ये तुतारी फुंका, या गद्दारांना जाळूया आणि या महाविकास आघाडीच्या नेत्यांना, आदरणीय पवार साहेबांना, उद्धव साहेबांना आणि थोरात साहेबांना त्यांचा एक शिलेदार विधान भवनामध्ये पाठवण्यासाठी तुमचा मताच्या रूपाने आशीर्वाद माझ्या पाठीशी द्या, एवढी विनंती मी तुम्हाला करतो. माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
या ठिकाणी आभार मानण्यासाठी आपल्या सभेचे अध्यक्ष सन्मान्य आणि नवतरुण सरपंच आपण आभार मानू.
विधानसभा 2024 साठीच्या प्रचार सभेसाठी सर्व जमलेले आपले सर्व पक्षाचे पदाधिकारी तसेच सर्व ग्रामस्थ यांचे सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि सभा संपली असं जाहीर.